सहकारमर्षी गुलाबराव पाटील पुरस्काराचे वितरण जिल्हा बँकेने कृषीसाठी नाविन्यपूर्ण योजना राबवावी आमदार जयंत पाटील सांगली सध्या नवनवीन तंत्रज्ञान झपाट्याने बदलत आहे याचा वापर करून शेतकऱ्यांचा विकास होण्यासाठी नाविन्यपूर्ण योजना राबवा शेतकऱ्यांसाठी कार्यशाळा घेऊन मार्गदर्शन करा शेतकऱ्यांच्या प्रगतीने जिल्ह्याचे उत्पादन वाढेल असे प्रतिपादन माजी मंत्री आमदार जयंत पाटील यांनी आज येथे केले सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेत जिल्हा बँक व गुलाबराव पाटील प्रतिष्ठानतर्फे देण्यात येणाऱ्या सहकार तपस्वी गुलाबराव पाटील पुरस्काराचे वितरण आमदार श्री पाटील यांच्या हस्ते झाले त्यावेळी ते बोलत होते बँक अध्यक्ष मानसिंगराव नाईक संचालक अजितराव घरपडे पृथ्वीराज पाटील बाळासाहेब होममरे वैभव शिंदे कार्यकारी संचालक शिवाजीराव वाघ आदी प्रमुख या ठिकाणी उपस्थित होते आमदार पाटील म्हणाले की गत पाच वर्षात बँकेची चांगली प्रगती झालेली आहे बँकेत मनमानीवर राजकारणाचा अड्डा या करण्यापेक्षा नियोजनबद्ध काम झाल्यामुळे ठेवी आणि कर्जे यामध्ये वाढ झालेली आहे बँक पदाधिकाऱ्यांनी उचापती न केल्यामुळे हे शक्य झाले आहे त्यात अध्यक्ष मानसिंगराव नाईक यांचे योगदान उल्लेखनीय आहे गत दहा वर्षात सहकार चळवळ बदलत आहे प्रत्येक व्यवसायाला पर्याय उपलब्ध होत आहेत जेवढे सहकारी साखर कारखाने आहेत तेवढेच आता खाजगी कारखाने तयार होत आहेत मात्र नागरी बँका सेवा सोसायटी या ठिकाणी ही चळवळ कायम राहील ती म्हणाले की जत आटपाडी परिसरात सिंचन योजनामुळे पाणी गेले आहे बागायती क्षेत्र वाढत आहे यायसारख्या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून नाविन्यपूर्ण योजना राबवा त्यामुळे उत्पादनात वाढ होईल शेतकऱ्यांना संरक्षण होईल जिल्ह्याचे उत्पादन वाढेल गुलाबराव पाटील यांच्यामुळे सहकार चवीला चालना मिळाली बँक अध्यक्ष नाईक म्हणाले की गुलाबराव पाटील बाळाजी पाटील यांनी बँकेत राजकारण आणता काम आ, काम केले तोच वारसा कायम ठेवत गत साडेतीन वर्षापासून बँकेचा कारभार सुरू आहे वसंतदादा राजाराम बापू यांनी राज्य व नेतृत्व केले मात्र बँकेत कधीही राजकारण आणले नाही शेतकरी हिताची भूमिका घेतली त्यामुळे त्यांचे राजकारण वेगळ्या उंचीवर होते विकासाची वार्ता करण्याची भूमिका होती बँकेचे शताब्दी वर्षे सुरू होत आहे तेव्हा दहा हजार कोटी ठेवीची तर आठ हजार कोटी कर्जाचे उद्दिष्ट ठेवले आहे कोणतीही चूक केली नाही म्हणून खुल्या सभागृहात वार्षिक सभा घेतली बँकेचे संचालक पृथ्वीराज पाटील म्हणाले की सहकार क्षेत्रात गुलाबराव पाटील यांचे उल्लेखनीय योगदान आहे जिल्हा बँकेचा पाया भक्कम घातला त्यामुळे आज राज्यातील टॉप पाच बँकांमध्ये या बँकेचा समावेश आहे संचालक वैभव शिंदे यांनी आभार मानले